कोरोनाच्या दोन वर्षाच्या कालखंडानंतर समाजातील गोरगरीब वंचितांची दिवाळी गोड व्हावी म्हणून डिसेंट फाउंडेशनने एक साडी तिच्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून आवाहन केले होते. येत्या दिवाळीसाठी गरीब गरजू कुटुंबातील भगिनींना आपण आपल्याकडील नव्या अथवा ठेवणीतील सुस्थितीत असलेल्या साड्या देऊ शकता, असे आवाहन समाजातील अनेकांना डिसेंट फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. जुन्नर शहरासह ग्रामीण भागातूनही प्रतिसाद मिळाला, तर पुणे मुंबई येथूनही मोठ्या प्रमाणात साड्यांचे संकलन झाले. पुणे येथील मॅग्नोलिया वुमन्स ग्रुपच्या गौरी ढोले पाटील, नूतन बनकर, जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या डॉक्टर स्वाती घोरपडे, डॉक्टर पिंकी कथे त्यांच्या सर्व सदस्या, गृहपाल Archana Pawar, Deepa Bhosale, Ashwini Navale, Rajshri Kadam, M I T college आळंदीचे विद्यार्थी, लेण्याद्री महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा श्रीमती अलकाताई माळी व त्यांचे सर्व संचालक, जिजामाता ग्राम संघ डिंगोरेच्या अरुणा उकिरडे, निलोफर पठाण व त्यांच्या सर्व सदस्या, श्री स्वामी समर्थ सेवेकरी प्रतिभा मेहेर व त्यांच्या सर्व सेवेकरी भगिनी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, जुन्नर ग्रामीण रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स व परिचारिका अशा अनेक महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात या उपक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. त्याचबरोबर दिवाळीच्या फराळासाठी देखील अनेकांनी सहकार्य केले. जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे, नगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश वाजे, नायब तहसीलदार सचिन मुंडे, आदिनाथ चव्हाण, राजेंद्र वराडी, प्राचार्य लहुजी गायकवाड, शिरीष डुमरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई, कृषीतज्ञ डॉक्टर संतोष सहाने, ओमसाई सेवा ग्रुप मुंबईचे संजय सरोदे, पांडुरंग तोडकर, पोलीस अधिकारी बाळासाहेब साबळे, गणेश रेळेकर, राहुल दातखिळे, प्राचार्य शरद मनसुख, साधना कामठे, संदेश थोरात, विश्वास काळे, इम्तियाज चौगुले, मल्हारी गोसावी, डॉक्टर प्रवीण शिंदे, डॉक्टर अजित वलवणकर, प्राचार्य अनिल उंडे, समीर जाधव, सत्यवान खंडागळे, संतोष रोकडे, जालिंदर लांडे, राजेश गावडे, दिलीप भगत, विकास ताम्हाणे, पोलीस पाटील विलास बटवाल, प्रशांत लोखंडे, गणेश हांडे, अजित चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, संदीप वायाळ, बाळासाहेब खिलारी, बाळासाहेब खोकराळे, महेंद्र खिलारी, प्रकाश नवले, संतोष पवार, महावीर चौधरी इत्यादी लोकांनी योगदान दिले. जमा झालेल्या चार हजार साड्यांबरोबर सहाशे दिवाळी फराळाचे पॅकेटही वाटल्याचे संस्थेचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितले. ऊस तोडणी महिला कामगार, वीट भट्टीवरील महिला कामगार तसेच विविध ठिकाणच्या आदिवासी दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवर जाऊन या साड्या व फराळ याचे वाटप करण्यात आले असल्याचे संस्थेचे प्रकल्प समन्वयक एफ बी आतार यांनी सांगितले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
सर्वांना नमस्कार. पहिल्यांदा मी डिसेंट फाउंडेशनचे आभार मानते, अ, तसेच त्या कार्यकर्त्यांचे पण आभार मानते की त्यांनी आमच्या गाव अ, गावातील गोळेगाव या गावातील जे आदिवासी महिला आहेत त्यांच्यासाठी साडी एक तिच्यासाठी हा जो उपक्रम राबवला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. डिसेंट फाउंडेशनचे काम हे खूप छान आहे. अ, म्हणजे मी ज्या एरियामध्ये काम करते त्या एरियामध्ये सुद्धा त्यांचं काम आहे. मी पहिल्यांदाच अ, करंजाळे येथे जेव्हा मी फील्डवर्क म्हणजे काम करते तेव्हा मी विचारलं होतं की अ, त्यांना जे शाळेसाठी लागणारे स्वच्छतेचं साहित्य होतं ते विचारलं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की डिसेंट फाउंडेशन. तेव्हापासून मला डिसेंट फाउंडेशन विषयी माहिती झाली आणि त्यांनी जे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या चार हजार महिलांना साडी वाटप केलेली आहे, हे काम खूप चांगलं आहे. असंच काम त्यांनी पुढे चालू ठेवावं आणि दिवाळीचा जो फराळ आहे जो त्यांनी आता दिलेला आहे आपल्याला, तर आपण सगळ्यांच्या वतीने आपण त्यांचे आभार मानू आणि त्यांनी असंच पुढे चांगलं काम करावं अशी माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा.
पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांच्या वतीने. Happy Diwali. Happy Diwali.
डिसेंट फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण जुन्नर तालुक्यातील वंचित समाजातील महिला, वीटभट्टी कामगार या सगळ्यांना दिवाळीच्या निमित्ताने तीन हजार साड्या आणि फराळाचं वाटप करत आहोत. तर आज आपण सगळेजण इथे कालाच्या वस्तीवर आलेलो आहोत आणि या संस्थेच्या माध्यमातून सगळ्या महिलांना आपण फराळ आणि साड्या दिलेल्या आहेत. संस्थेच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे मनस्वी धन्यवाद.